Andhra Pradesh राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पॉवर स्टार पवन कल्याण हे महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार किशोर जोरगेवार यांच्या प्रचारार्थ चंद्रपूर दौऱ्यावर होते. यावेळी रोड शोच्या माध्यमातून त्यांनी आमदार किशोर जोरगेवार यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचं आवाहन चंद्रपूरकरांना केलं. यावेळी आमदार किशोर जोरगेवार, भाजप विधानसभा अध्यक्ष प्रमोद कडू, अजय जयस्वाल, रघुवीर अहिर यांच्यासह भाजप पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. रविवारी साडेतीन वाजता उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांच्या रॅलीला शहरातील बागला चौकातून सुरुवात झाली. यावेळी पॉवर स्टार पवन कल्याण यांना पाहण्यासाठी नागरिकांनी रोडच्या दुतर्फा गर्दी केली होती. पवन कल्याण यांनी सर्वांना अभिवादन करत आमदार किशोर जोरगेवार यांच्या समर्थनार्थ मते मागितली. तत्पूर्वी पवन कल्याण यांचे मोरवा विमानतळावर आगमन झाल्यानंतर आमदार किशोर जोरगेवार यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. युवकांनी बाईक रॅलीच्या माध्यमातून रोड शो मध्ये सहभाग घेतला तर महिलांनीही उत्साहाने सहभाग नोंदवला. यावेळी आमदार किशोर जोरगेवार यांनी अम्मा का टिफिन आणि माता महाकालीची मूर्ती देऊन पवन कल्याण यांचं स्वागत केलं.